नमस्कार. या विश्वामध्ये प्रत्येक गोष्ट ही एनर्जीनं भारीत झालेली आहे किंवा प्रत्येक गोष्टीचं काम हे एनर्जीनंच होत असतं. एनर्जी किंवा ऊर्जा याच्याशिवाय कोणतंही काम होऊ शकत नाही. तर प्रत्येक गोष्टीत एनर्जी काम करते, प्रत्येक ठिकाणी एनर्जी काम करते. याचा अर्थ आपल्या मनातले विचार सुद्धा एनर्जीच आहे. तर या विचारांची फ्रिक्वेन्सी कशी आहे त्यानुसार आपल्याला काही गोष्टी मिळतात, काही गोष्टी मिळत नाही आहेत. त्या एनर्जीच्या फ्रिक्वेन्सीवर सगळं काही अवलंबून आहे. तर ही एनर्जी, आपल्या विचारांची एनर्जी जर हाय लेवलला असेल तर त्या त्या लेवलच्या ब्रह्मांडातल्या गोष्टी आपल्याला मिळतात किंवा त्याचा आपल्याला ॲक्सेस मिळतो. मग ही जी एनर्जी आहे याची फ्रिक्वेन्सी जर तुमची लोअर साईडला असेल तर त्याच पद्धतीच्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येतात, त्याच पद्धतीची लोकं तुमच्या आयुष्यात येतात, त्याच पद्धतीचं वातावरण तुमच्या अवतीभोवती तयार होतं. तर इथं ती फ्रिक्वेन्सी, मनातल्या विचारांची फ्रिक्वेन्सी आणि विश्वामधली एनर्जीची फ्रिक्वेन्सी ही ट्यून झाली पाहिजे. आणि ही ट्यून झाल्यावर जे काय आपण मागतो विश्वाला, ब्रह्मांडाला, देवाला, ती जर फ्रिक्वेन्सी ट्यून झाली तरच ती गोष्ट आपल्याला मिळते. अन्यथा ती जर फ्रिक्वेन्सी अनट्यून झाली तर ती गोष्ट आपल्यापर्यंत पोचत नाही आहे आणि मग आपल्याला वारंवार ती मागावी लागते, आपल्या मनात ती घर करून बसते आणि आपण त्याचा ध्यास घेतो, आपण सारखा विचार करतो, पण त्याची फ्रिक्वेन्सी काही ट्यून होत नाही. त्यामुळं एखादी गोष्ट आपल्याला ब्रह्मांडाला, विश्वाला मागायची आहे तर त्या लेवलची फ्रिक्वेन्सी आपल्या विचारांमध्ये पाहिजे आणि ती फ्रिक्वेन्सी ज्यावेळी विचारामध्ये येते, सेम तशीच फ्रिक्वेन्सी आपल्या ॲक्शनमध्ये होते, म्हणजे आपल्या कर्मात होते. कारण जसे आपले विचार असतील तसंच आपल्याकडून कर्म घडतं. मग विचारांची फ्रिक्वेन्सी ज्यावेळी हाय लेवलला जाईल तर कर्माची फ्रिक्वेन्सी एनर्जीची ती पण त्याच लेवलला जाईल. आणि मग आपल्याकडून विचार तसे घडले जातात किंवा येतात, त्यानुसार कर्म घडलं जातं त्याच फ्रिक्वेन्सीचं, त्याच एनर्जीच्या फ्रिक्वेन्सीचं. आणि सेम ब्रह्मांडातनं किंवा विश्वातनं त्याच फ्रिक्वेन्सीची गोष्ट आपल्याला जोडली जाते. असं करून ती गोष्ट किंवा ती काही वस्तू असेल किंवा ती काही एखादी थिंग, कुठलीही गोष्ट पकडू आपण, की ती गोष्ट आपल्या आयुष्यात येते आणि मग आपण त्या फ्रिक्वेन्सीच्या लेवलला आपण ट्यून होत असतो आणि मग आपल्याला तो त्याचा आनंद मिळतो, त्याचं समाधान मिळतं. पण हे करताना ही प्रोसेस ज्यावेळी तुमच्या फ्रिक्वेन्सीची किंवा एनर्जीची प्रोसेस असते, ती प्रोसेस तुम्हाला वारंवार ट्यून करायला लागते किंवा त्या लेवलला तुम्हाला ती एनर्जी न्यावी लागते. आणि त्या लेवलला ज्यावेळी तुम्ही ती एनर्जी सारखी सारखी वारंवार नेताना त्यावेळी त्या गोष्टीचा रिझल्ट आपल्याला ॲक्च्युली ब्रह्मांडातनं प्राप्त होतो किंवा ती गोष्ट आपल्याला प्रत्यक्षात प्राप्त होते. धन्यवाद.